विधानसभा निवडणुकीत अगदीच सुपडा साफ झालेल्या मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी निकालाच्या 2 महिन्यानंतर आपल्या मनातील सल कार्यकर्त्यांसमोर बोलून दाखवली. यात मनसेच्या पराभवाचं फारसं दुःख दिसलं नाही, कदाचित त्यांना तो अपेक्षितच असेल. पण लोकसभेत दमदार कामगिरी करणारी काँग्रेस व शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे इतके कमी आमदार कसे काय विजयी झाले हा प्रश्न मात्र त्यांनी गांभीर्यानं उपस्थित केला. वारंवार भूमिका बदलणारे नेते म्हणून राज ठाकरे बदनाम झाले आहेत. याच टीकेला प्रत्युत्तर देताना राज यांनी पत्रकारांचाही समाचार घेतलाय. त्यांनी केलं ते प्रेम आणि आम्ही केला की बलात्कार असा प्रश्न उपस्थित करून त्यांनी इतर पक्षही भूमिका बदलतात, मग मनसेनं बदलली तर त्यात काय वावगं आहे असा प्रश्न उपस्थित करून स्वतःलाही इतरांच्या रांगेत आणून बसवलं आहे. एकूणच विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर 2 महिन्यांनी त्यांनी केलेल्या भाषणाचा रोख पाहता आगामी मनपा निवडणुकीत भाजपशी युतीचे सर्व दोर त्यांनी तोडून टाकले आहेत असंच म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आता मनसेची पुढची दिशा अनदशा काय असेल जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. 2024 या वर्षात महाराष्ट्रात 2 महत्त्वाच्या निवडणुका झाल्या. एप्रिल मे मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील मतदारांनी महायुतीला धक्का देत काँग्रेस, राष्ट्रवादी व उद्धव सेनेच्या महाविकास आघाडीला भरभरून कौल दिला. त्यांचे 48 पैकी 31 खासदार निवडून आले. त्यावेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी मोदींच्या नेतृत्वात असलेल्या भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला होता. मात्र त्यावेळी राज ठाकरेंचा पाठिंबा भाजपच्या काहीच कामी आला नाही. त्यानंतर 6 महिन्यांनी झाल्या विधानसभेच्या निवडणुका. या निवडणुकीतही मनसेशी युती करण्यास भाजप उत्सुक होती, पण राज ठाकरेंचा ताठरपणा आडवा आला. मनसेनं स्वबळावर उमेदवार उभे केले. यावेळी प्रथमच राज ठाकरेंनी स्वतःचा मुलगा अमितलाही विधानसभेच्या मैदानात उतरवलं होतं, पण मनसेचा एकही उमेदवार निवडून येऊ शकला नाही. खुद्द अमित ठाकरे व शिंदे सेनेचे सदा सरवणकर यांच्या लढाईत उद्धव सेनेचा उमेदवार माहीममधून निवडून आला. गेली 2 निवडणुकात मनसेचं पानिपत झालेलं होतं, पण त्यांचा किमान एक तरी आमदार निवडून यायचा. यावेळी मनसे अगदी शून्यावर बाद झाली आहे. त्याचा राज ठाकरेंना मोठा धक्का बसलाय. भाजपशी युती केली असती तर 4-2 जागा तरी निवडून आल्या असत्या अशी चर्चा त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये होऊ लागली आहे. एकूणच राज ठाकरेंच्या बदलत्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ लागले. त्यातून आत्मचिंतन करण्याऐवजी टीका करणाऱ्यांचा समाचार घेण्याची ठाकरे वृत्ती राज ठाकरेंनी जोपासली. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर 2 महिन्यांनी राज ठाकरेंनी मुंबईत कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. आगामी मनपा निवडणुकीची ही तयारी असल्याचे संकेत यातून मिळाले. राज्यात एकनाथ शिंदे, भाजप व अजित पवार यांची नवीन महायुती अस्तित्वात आल्यापासून या नेत्यांचा राज ठाकरेंशी स्नेह वाढतोय. भाजपला मुंबईत उद्धव ठाकरेंवर मात करण्यासाठी मनसेची गरज आहे. एकनाथ शिंदे हेही मुख्यमंत्री झाल्यापासून राज ठाकरेंशी अनेकदा भेटले. कुणीतरी ठाकरे आपल्या शिवसेनेसोबत असावा असा त्यांचा प्रयत्न राहिलाय. पण विधानसभेच्या निकालानं हे सारं गणितच बिघडलं. शिंदेंनी अमित ठाकरेंसाठी माहीम मतदारसंघ न सोडल्याचा राग राज ठाकरेंना आलाय, तर भाजपशी युती न केल्याची खंतही त्यांना आहे. याच रागातून राज यांनी नुकत्याच घेतलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात भाजपच्या नेतृत्वावर टीका करत ईव्हीएम वरही शंका उपस्थित केल्यात. एकूणच राज ठाकरेंच्या भाषणाचा एकूण रोख पाहता त्यांना मनसेच्या पराभवापेक्षा काँग्रेस व शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या पराभवाचा जास्त धक्का बसल्याचं दिसतं. ज्या काँग्रेसचे लोकसभेला 13 खासदार निवडून येतात त्यांना 6 महिन्यात इतकं अपयश कसं येईल? एका खासदाराच्या मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ असतात, त्यापैकी निम्मे जरी पकडले तरी त्यांचे किती आमदार निवडून यायला हवेत, पण इथं आले किती तर 15. हे कसं शक्य आहे? ज्या शरद पवार यांच्या जीवावर आजपर्यंत अजित पवार आणि छगन भुजबळ राजकारण करत आलेत, त्या शरद पवार यांच्या लोकसभेत 10 पैकी 8 जागा निवडून येतात, त्यांचे फक्त 10 आमदार निवडून आले, ही न समजण्याची गोष्ट आहे. अजित पवारांचे 42 आमदार निवडून आले, ही सर्वात आश्चर्याची गोष्ट आहे. लोकसभेत ज्या अजितदादांचा एकच खासदार निवडून येतो त्यांचे इतक्या मोठ्या संख्येनं आमदार कसे विजयी होतात? 4-5 महिन्यातच मतदारांचा कौल इतका बदलू शकतो, असा प्रश्न विचारून राज ठाकरेंनी ईव्हीएम वर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात तर 7-7 वेळा निवडून आलेले नेते, किमान 40-50 हजार मतांच्या लीडनं ते विजयी व्हायचे, त्यांचा 10,000 मतांनी पराभव कसा होतो ही उदाहरणं सांगून राज म्हणाले, मतदारांनी मनसेलाही मतं दिली आहेत, फक्त ती आपल्यापर्यंत पोहोचलेली नाहीत, असं सांगून राज यांनी आपल्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. कालपर्यंत काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव सेनेचे नेते ईव्हीएम वर टीका करायचे तेव्हा राज ठाकरे त्यांची टिंगल करायचे, पण आता त्यांनाच ईव्हीएम बाबत शंका येऊ लागल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. मुळातच वारंवार बदलणारी भूमिका हेच राज ठाकरेंच्या अपयशाचं कारण असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. पण स्वतः राज ठाकरेंना अजून तरी हे मान्य नाही. उलट आपल्या बदलत्या भूमिकेवर टीका करणाऱ्यांचाच ते समाचार घेत असतात. इतर पक्ष भूमिका बदलतात ते चालतं, मग मी का नाही असा प्रश्नही ते सरळ विचारतात, तेव्हा कार्यकर्त्यांच्याही भुवया उंचावतात. एकूणच लोकसभेला भाजपला पाठिंबा व विधानसभेत स्वबळ आजमावणारी मनसे मनपा निवडणुकीतही स्वबळावरच लढण्याचे संकेत राज यांनी दिले आहेत.
भाजपच्या नेत्यांवर थेट मोदींवर टीका करून त्यांनी आपली पुढची दिशा स्पष्ट केली आहे. सिंचन घोटाळ्यात अडकलेल्या अजित पवारांवर जे मोदी टीका करतात त्याच अजित पवारांना काही दिवसात महायुतीत घेतलं जातं. आदर्श घोटाळ्यात फडणवीस व इतर भाजप नेत्यांनी ज्या अशोक चव्हाणांवर आरोप केले त्या चव्हाणांनाच भाजपात घेतलं. राधाकृष्ण विखे पाटील, कृपाशंकर सिंग, बबनराव पाचपुते असे अनेक नेते आहेत ज्यांच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी आरोप केले व नंतर त्यांनाच भाजपात घेतलं. ही भाजपच्या दुटप्पी भूमिका अधोरेखित करताना मग आपण भूमिका बदलली तर बिघडलं कुठे असा प्रश्न राज यांनी विचारला आहे. एकूणच इतर राजकीय पक्षांपेक्षा वेगळी काहीतरी करणारा पक्ष म्हणून राज ठाकरेंकडे पाहिलं जात होतं. पण जर आता ते स्वतःच इतर राजकीय पक्षांच्या पंक्तीत मनसेला नेऊन बसवणार असतील तर मग राज ठाकरेंच्या पक्षाची दिशा ठरवण्यापेक्षा दशा काय होईल यावरच जास्त चिंतन करण्याची वेळ आली आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही.